दिली ती उमेदवारी माझी नसून तुमच्या सगळ्यांची आहे असं मी समजतो, कारण मला तुमच्यासाठी काम करायचं. आज देशामध्ये आपण बघतोय दहा वर्षापासून कशा पद्धतीने कारभार चाललाय. मध्ये महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून, इंडिया आघाडीचा उमेदवार म्हणून माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला, एका शिक्षकाला की ज्याची आर्थिक बाजू सक्षम नसताना या देशाची
नाही, परंतु या ठिकाणी आता कार्यक्रमाचा थोडा प्रोटोकॉल बदलून सरांना आपण ऐकायचं आहे, पण तत्पूर्वी अध्यक्षीय भाषण माजी आमदार भाऊ करतील अशी त्यांनी असं त्यांनी खास सांगितलं, परंतु तेही सोबत आहेत, कालपर्यंत होते आणि उद्याही राहणार आहे. आणि एवढे सगळे बोलायला लागल्यानंतर मी काही बोलायचंच नाही असं ठरवलं.
येथे सुंदर असं सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. चा झंझावात सुरू आहे. ते तुम्हा आम्हा सर्वांचे या जिल्ह्याचे मार्गदर्शक नेते आदरणीय शेठ.
देशामध्ये सत्तर वर्ष त्यांच्या म्हणण्याप्रमाणे मुस्लिम धार्जिना काँग्रेस पक्षाचं सरकार होतं, परंतु हिंदू खतरेमध्ये नव्हता. पण पहा, दोन हजार चौदाला या देशामध्ये भाजपचं सरकार आलं. शरदचंद्रजी पवार साहेब कृषी मंत्री असताना या देशाचं किती शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं, परंतु या विद्यमान भाजप सरकारने शेतकऱ्यांचं कर्ज माफ नाही केलं, तर या देशातील फक्त याचा प्रश्न उपस्थित झालेला आहे, परंतु या सरकारला त्याचं काही घेणं देणं नाही आहे. आत्ताच भगरे सरांनी सांगितलं मागच्या प्रचार सभेमध्ये की डॉक्टर मनमोहन सिंग.
दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचार करताना खऱ्या अर्थाने हा मतदारसंघ शेतकऱ्यांचा आहे आणि दहा वर्षामध्ये शेतकऱ्यांच्या प्रती केंद्राची असलेली धोरणं किंवा या ठिकाणी काम करणाऱ्या लोकप्रतिनिधींनी शेतकऱ्यांच्या कोणत्याही प्रश्नाकडे लक्ष दिलेलं नाही. कांद्याची निर्यात बंदी असेल किंवा कांदा निर्यात बंदीचा फटका द्राक्ष शेतीला, टोमॅटोचा टोमॅटोची निर्यात बंदी किंवा शेतीमालाला कुठल्याही प्रकारचा भाव नाही. दुसऱ्या बाजूला शेतीमालासाठी लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत, साधनं आहेत, त्यांच्या किमती किती चौपटीने वाढवल्या आहेत, त्यावरती जी एस टी मोठ्या प्रमाणावर आकारला जातो. या मतदारसंघामध्ये शेतकऱ्यांबरोबर तरुण आहे, त्यांचं बेरोजगारीचं प्रमाण आहे, महागाईचा प्रश्न आहे, अशा अनेक गोष्टी आणि त्यामुळे सगळे मतदार बंधू या सरकारच्या विरोधामध्ये आहे आणि त्याचा त्यांचा प्रतिसाद माझ्या उमेदवारीला मिळतो.
विरोधकांचं म्हणणं शंभर टक्के खोटं आहे. आज अशी परिस्थिती आहे की या येवले लासलगाव मतदारसंघात भास्करराव भगरे सरांना कमीत कमी सत्तर हजार मताचा लीड मिळेल, एवढी मी खात्रीपूर्वक सांगतो. कारण या निवडणुकीमध्ये प्रचारात मी स्वतः आहे आणि जे एक लाखाचं लीड देऊन सांगताय ते अजून प्रचारापासून दूर आहे. ते कोण आहे ते तुम्हाला माहिती आहे, ते माझ्या तोंडून ऐकायचं काही कारण नाही.
भारती पवार यावेळेस कमीत कमी दीड ते दोन लाख मतांनी पडणार आहे, कारण हा मतदारसंघ ग्रामीण आहे आणि कांद्यामुळे या मतदारसंघातला शेतकरी चिडलेला आहे आणि त्यांनीच या मतदारसंघामध्ये ही निवडणूक हातात घेतलेली आहे. त्यामुळे भगरे सर निवडून येतील याबाबत मी कोणाशी पैज लावायला तयार आहे हे तुम्हाला या निमित्ताने सांगतो. धन्यवाद.